तुले हजार वेळा सांगाय गे ना, मंदिरमा नाही बसाना. हा, मंदिरमा बसाना नाही.
मी नाही म्हणेल.
हा, दर्शन ले घर जाय. नाही, मंदिरमा बसाना नाही. मंदिरमा बसाना नाही. हा.
भाऊ, मी काही बोली
तुले मी काय सांगू राहिलो? मराठी आहे आणि
आपली समाजला मंदिरमध्ये हक्क नास, असं लोकच ताडे. तो व्यक्ती आपली समाज नास, त्याला मंदिरमध्ये हक्क नास. काय करी माणूस आता? देवनी जागेवर बी त्याला हक्क नास. काय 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 करतो तुम्ही? न्याय न्याय मन शेट न्याय भेट तुम्हाला. आपली समाजला मंदिरमा सुद्धा हक्क नास, तो माणूस त्याला मंदिर मी काढे ना बाहेर. काय करत्या? काय लोसन हक्क आपला? काय चट्टा आदिवासी ग्रुप एक हुई मंदिरमा सुद्धा हक्क नास. इच्चोरना मंदिर आडे तो माणूस त्याला बोल रहा असं आदिवासी समाजला मंदिरमा सुद्धा हक्क ना.